गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो आणि दिवस तुम्हाला दिसतोय बघा, आत्ताच इतक्यातच उगून आलेला आहे आणि पूर्ण लाल आहे. आणि असं वातावरण आहे सकाळ सकाळचं मस्त फ्रेश. आणि मी आलोय रानात इथं कांद्यावर दारी धरायसाठी. सकाळ सकाळ 6 वाजताच मोटर चालू केली ती. असं एवढं भिजून झालेलं आहे इकडं आणि चालू आहे इकडं भिजवायचं आता. मस्त वातावरण झालेलं आहे, आबाळ पण आलेलं आहे थोडं थोडं आणि दिवस लाल उगावलेला आहे तिकडं. तर मित्रांनो बघा, सकाळ सकाळचा आपल्या गावाकडील सनसेट कसा मस्तपैकी दिवस उगवलेला आहे. आणि आबाळ आलेलं आहे आणि या सकाळच्या वातावरणात मी इथं दारी धरण्याचा आनंद घेत आहे. आणि बगळं पण किडं खाण्याचा, सकाळ सकाळ पोट भरण्याचं काम त्यांचं चालू आहे. बघा किती मस्त. मित्रांनो, आता मी चाललोय खाल्ल्या मळ्यात. तिकडं आपल्याला तिकडल्या विहिरीत विहिरीचं काम चालू करायचं आहे. म्हणजे विहिरीत जी गाळ पडलाय ती काढायचा आहे. ती दुसऱ्याच्या रानात ती यारी ती घेऊन आपल्याला आपल्या रानात जायचं. तर चला, मी चाललोय आता ट्रॅक्टर घेऊन. इथं ट्रॅक्टरनं टायली जोडून घेतलेली आहे मग ते आपल्याला एरिया आणायसाठी मागं टायली जोडलेली. आता जायचं खाली. ते संघ घेतली पाण्याची बाटली एक, कारण तिकडं काही पाणी नाही पियासारखं. तर चला आता, तर आलोय आता इकडं आमच्याच मळ्याकडले ही विहीर आहे ती, रवी जाधव म्हणून त्यांची विहिरीचं काम चालू होतं. पोकल्यांनीच खाणली होती विहीर, पण पुन्हा खोल गेल्यावर पोकल्यांची काय सोंड पोराना म्हणून येरीनी काम केलेलं आहे दोन परस खाली. आता चालू आहे ती भरायचं काम, जोडाजोडी करायचं, सोडून ठेवते ते टाईल हे करायसाठी, नेहासाठी.
ही राऊंड टेबल काढतात आहेत गडी, कारण हे फिट करावं लागतं जास्ती, रिस्की काम असतं हे विहिरीचं. ह्याचा राऊंड टेबल काढायचं काम चालू आहे, कारण ही दगडात जॅम गुंतवलेला होता, खाली ताराने बांधलेला होता, कारण हे फिट करावं लागतं जास्ती. आता युद्ध पातळी गाड्यांचं काम चालू आहे काढायचं राऊंड टेबल. आणि विहीर बघू शकता आपण किती खोल आहे, जवळ 8 ते 9 वर्ष खोल विहीर आहे. आता टायलीत निमार्ध सामान टाकलेलं आहे इथं. आता ही एरीची बकेट आपला माल वर काढायला, आणि ही नट बोल्ट पाना. आता ही एवढा एक पार्ट काढलेला आहे, म्हणजे दोन पार्ट सुट्ट सुट्ट करून टायलीत टाकलेलं आहे इथं. आणि चालू आहे त्यांचं काढायचं आहे पलीकडं काम. तेव्हा हे असं पार्ट आहे हे मोठा, यारी बेंगती ह्याच्यावर खालीवर ॲडजस्ट होतंय. इंजिन टाकलेलं आहे आत. फक्त आता तिकडं ती राऊंड टेबलचंच काढायचं, कारण ती खोल रावलेलं असतं ना. हो का, आता हे पाषाणाचे दगड किती मटेरियल पडलेलं आहे इथं बघा, जवळजवळ बराच डोंगरच झालेला आहे इथं. कठीण कडक आहे, कठीण. बघा विहीर किती खोल आहे आणि पाणी जास्त काय नाही, पण एक 15-20 मिनटं चालतंय पाणी, लय काय पाणी नाही. विहीर बांधून पण काढलेली त्यांनी. चालू आहे गाड्यांचं काढायला. राऊंड टेबलला जरा जास्ती उशीर झाला. पाषाणा पूर्णपणे पाषाण आहे खाली सगळं, त्याच्यामुळं बास केली विहीर आता ह्यांनी. बरीच मोठी विहीर आहे. हो का, आता हे आत टाकायचं काम चालू आहे.
पाठीत नको टाकू.
इथनं आपली नारळाची झाडं दिसतात बघा, तिकडे त्या मळ्यात न्यायचं आहे आपल्याला, बामणाच्या मळ्यात ही एरी.
व्हॉट्सअपला टाकतात तुम्हाला.
पलीकडे इथनं मधनं वाट आहे त्याला जाण्यासाठी.
व्हॉट्सअपला टाकतात.
तर चला आता आलो मळ्यात. आता इथं खाली हे दिसतंय तुम्हाला आपला मळा हे खाली. इथं विहीर न्यायचं खाली, तिकडं खाली विहीर आहे. आता हे खाली करून घ्यायचं.
आलो आत्ताच आता विहिरी चालू आहे खाली करायचं काम ह्यांचं. आणि हे आपली विहीर बघा, थोडंच पाणी, लय नाही पाणी तसं आहे, पण गाळ आहे खाली, त्याच्यामुळं पाणी काही इतकं दिसत नाही, म्हणजे वरच येते पाणी. तर ह्यातच आपल्याला काम करायचं आहे. तर मित्रांनो, यारी तिथे विहिरी खाली केलेली आणि ट्रॅक्टरनं टायले आपलं लिंबाच्या सावली खाली आपलं लावलं, इथं केलंय तिकडे खाली पलीकडे.
थोडा पाय आपला आपलं जाग्यावर बघ, पुन्हा सरतोय पाय.
बघा. उचला थोडं जाग्या.
वर उचला. जाग्या उचला, ते पाय जातोय खाली. उचला.
उचल हमकाचे.
आमकाचे उचल. उचला. थोडं जाण खाली. हा.
हा, राहिले पडेल ते.
माती गेली माती.
हा, तुमचं चुकलं, तुमचं चुकलं. चुकलं तुमचं.
माती गेली.
काय माती नाही ना.
ए थांबा.
हे सगळं झालं बरोबर ते.
दोन्ही धर, दोन्ही धर.
हो, खड्डा दोन सारखं. हे बघा, ही बी लेवल आली, हे बघा, ही बी आली.
नाही, टेकलं नाही.
बरोबर आपली आली का नाही? टेकन ना, ती टेकलं की टेकन असतं मोहर टेकली.
आली इकडे. हा, जरा का जमन.
नाही नाही. माती गेली आता, ही कुणी घातली? हे ह्यांनी घातली.
हा, उचला.
मग काय नव्हती माती.
हा, उचला. ए, धर.
ए नवरदेव आहे म्हणणार आहे मी.
उचला उचला वर, ए. हा.
बघा बरं.
काढा माती. गाड्या मग ए पटेल हो. त्याला उचला येत नाही तिची.
मित्रांनो, आलो आता घरी मागाशीच, एक तास दीड तास झाला. आणि पुन्हा आपल्या दारे धरायचं काम चालू आहे. आणि इकडून असं काळं भगार आभाळ आलेलं आहे, बहुतेक पाऊस पडत असणार आहे पलीकडे तिकडं. तर चालू आहे दारे आता. ही यारीवाली बहुतेक आता आज राहून गेली फाउंडेशन, ही यारी सेट करून गेली आज. ती काय गाळ काढीत नाहीत आता, उद्यापासून गाळ काढायचं काम चालू आहे खालच्या मळ्यातलं. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.